नमस्कार. सुप्रसिद्ध ज्येष्ठ मराठी अभिनेते मोहन आगाशे यांची तब्येत नाजूक असल्याची माहिती समोर येत आहे. त्यांच्यावर नुकतीच एक शस्त्रक्रिया पार पडली आहे. डॉक्टर मोहन आगाशे यांना गेल्या काही दिवसांपूर्वी अस्वस्थ जाणवू लागलं होतं, तेव्हा त्यांनी लगेच डॉक्टरांकडे धाव घेतली. यावेळी हृदयाची शस्त्रक्रिया करण्याचा त्यांना सल्ला देण्यात आला होता. नुकतीच ही हृदयाची शस्त्रक्रिया त्यांच्यावर पार पडली असून मोहन आगाशे यांची प्रकृती आता स्थिर असल्याचे सांगितले जात आहे. या बातमीमुळे मात्र सेलिब्रिटी विश्वात आणि मराठी प्रेक्षकांनी त्यांच्याबद्दल काळजी व्यक्त केली आहे. हृदयावर शस्त्रक्रिया करतानाचा एक व्हिडिओ डॉक्टर मोहन आगाशे यांनी शेअर केला आहे आणि हा व्हिडिओ शेअर करताना ते म्हणाले आहेत की, मी अजूनही तुमचे मनोरंजन करावे अशी डॉक्टरांची इच्छा होती, म्हणून त्यांनी माझ्यासोबत हेच केले. मी आता स्वस्थ आणि मनस्वी आहे. तुमच्या अखंड प्रेमाबद्दल धन्यवाद, असं म्हणत मोहन आगाशे यांनी त्यांच्या प्रकृतीबद्दल माहिती दिली आहे.